नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्टोरेज बॅग किंवा ब्लँकेट पण ठेवू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि त्यासाठी बघा मी अशा पद्धतीने इथे हा एक साडीचा कपडा घेतलेला आहे. जरुरी नाही की तुम्ही साडीच घ्या, तुमच्याकडे जे कोणते कपडे अवेलेबल असेल, साडी, ब्लाऊज पीस, कोणतेही कॉटनचे प्रिंटेड कोणतेही फॅब्रिक असेल तर तुम्ही त्याचा वापर आजच्या आयडियासाठी करू शकता. आणि इथे आपण बिना गोणीचा वापर करणार आहोत, फक्त या साडीच्याच कापडापासून बनवणार आहोत. म्हणजे नाही गोणी वापरणार आहोत आपण, नाही फॉर्म, नाही कुठल्याही प्रकारचं मध्ये काहीच नाही, फक्त साडीपासूनच बनवणार आहोत. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजची ही आयडिया आहे ती युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे दोन आयताकृती कापड घेतलेले आहेत, ठीक आहे. आणि दोन्ही पण कलर सेमच आहेत. आता याची लांबी रुंदी सांगते. तर बघा त्रेचाळीस इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे बावीस इंच. बावीस बाय त्रेचाळीस इंचाचा हा आयताकृती पीस आहे. आता आपल्याला एवढं पूर्ण बाजूने स्टिच करायचं आहे. कुठूनही तुम्ही एवढा पार्ट ओपन ठेवू शकता. जेवढा पार्ट ओपन ठेवायचा आहे तेवढं मी इथे मार्किंग करून घेतलं आणि बाकी सर्व ठिकाणी आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर अगोदर आपण इथे ठिकठिकाणी कडेकडेला टाचणी लावून घेऊ, म्हणजे उचलताना हा कपडा आहे तो सुळसुळा आहे तर इकडे तिकडे सरकू शकतो आणि स्टिच करायला पण सोपं जावं त्यासाठी टाचणी लावूनच घ्यायची. तर चला स्टिचिंग पण दाखवते. तर बघा जिथून ओपन पार्टची आपण मार्किंग केलेली आहे ना तिथूनच मी स्टिचिंग करायला सुरुवात करत आहे. आणि यावरती आपल्याला क्विल्टिंग करण्याची काहीच गरज नाही, फक्त आपल्याला हे चारही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे जो धागे निघणारा पार्ट आहे तो आपला आतमध्ये आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे, तर तो आतमध्ये जाईल आणि कुठलाही थ्रेड निघणारा, धागे निघणारा पार्ट आतून बाहेरून दिसणार नाही. प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार होईल. तर मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे. तर बघा इथपर्यंत आपला ओपन पार्ट आहे ना तो मी ओपन ठेवलेला आहे आणि बाकी सर्व बाजूने स्टिच करून घेतला. आता जिथून आपण ओपन पार्ट ठेवला इथून आपल्याला पूर्ण कपडा आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे. तुम्ही पट्टीच्या मदतीने किंवा पेनाच्या मदतीने पण हे जे कॉर्नर आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घेऊ शकता. आता त्यानंतर जो ओपन पार्ट आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचा दोन्ही बाजू आणि या पूर्ण कापडावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. आणि अस्तर लावल्यामुळे आपलं थोडंसं हा कपडा आहे तो जाड पण झाला आणि टिकाऊपणा पण येतो त्यामध्ये. तुमच्याकडे जर बेडशीटचा कपडा वगैरे असेल तर तुम्ही सिंगल घेतला तरी पण चालेल, म्हणजे तो पण जाडमध्ये असतो, तसा साडीचा पातळमध्ये असतो, म्हणून मी डबल कपडा घेतला इथे.
तर अशा प्रकारे पूर्ण चारही बाजूने आपली दाबटीप आहे ती देऊन झालेली आहे. ठीक आहे, जिथून सुरुवात केली ती तिथपर्यंत. आता त्यानंतर आपले हे जे पलटी मारून जे अंतर राहिले रुंदीचं ते सांगते. तर वीस पॉईंट पाच इंच याची रुंदी राहिलेली आहे, तर तेवढीच आपल्याला इथे झीप पण लागणार आहे. ठीक आहे, तर मी इथे थोडीशी एक्स्ट्रा घेतली कारण की माझं याच्यामध्ये अजून रनर ववायचं बाकी होतं त्यामुळे. आणि त्यानंतर आपण ही झीप आहे ती आहे अशीच ठेवणार आहोत, म्हणजे जशी राईट साईड तिची वरती आहे तशीच आपल्याला ही ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि जेवढी एक्स्ट्रा असेल तेवढी आता आपण या स्टेजला कट करून घेऊया. आणि ह्या झीपवरती आपल्याला परत डबल टिप देऊन घ्यायची आहे. बघा आतल्या साईडने ती थोडंसं जास्त बाहेर वाटतंय, त्यावरती मी परत डबल टिप देऊन घेतली. आता दुसऱ्या साईडने रुंदीच्या बाजूने आपल्याला झीपचा दुसरा पार्ट आहे तो पण स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि तो बघा अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बघा, म्हणजे खालचा कपडा आहे तो आपल्या स्टिचिंगच्या मध्ये येणार नाही याची काळजी घेत घेतच तुम्हाला इकडची जी बाजू आहे ती रुंदीची स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि इकडच्या साईडने पण आपण या झीपवरती परत डबल टिप देऊन घेऊ, म्हणजे जास्त टिकाऊपणा पण येतो आणि फिनिशिंगने पण आपली झीप आहे ती लागल्या जाते. तर या पद्धतीने आपली ही झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे. झीप बरोबर सेंटरला पकडायची, मार्क करून घ्यायचं आणि ही बॅग रॉंग साईडला टर्न करून घ्यायची. आणि जिथे आपण सेंटर मार्क केला होता तिथेच आपल्याला झीपचा सेंटर ठेवून घ्यायचा. दोन्हींचे सेंटर मॅच करायचे आणि दोन्हीकडेने स्टिच करून घ्यायचं. पण त्या अगोदर आपल्याला इथे बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे. तर बेल्टसाठी मी इथे विदाऊट मेजरमेंटचाच कपडा कट केलेला आहे, पण तुमच्या माहितीसाठी याचा मेजरमेंट दाखवते मी तुम्हाला. तर तेरा इंच लांबीचा हा कपडा आहे आणि रुंदी आहे चार इंच आणि दोन्ही साईडने आपल्याला अशा पद्धतीने तो फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि कडेकडेला पण डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया, म्हणजे धागे निघणारा पार्ट आहे तो आतमध्ये जाईल. ठीक आहे, तर दोन्ही कडेने आपण स्टिच करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला जिथे आपण सेंटर काढला होता तर सेंटरपासून दीड इंच इकडे आणि दीड इंच तिकडे हा जो बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. तर बघा मी मार्किंग केली आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो लगेच स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता बेल्टला, म्हणजे स्टिच करायला सोपं जावं त्यासाठी. आता त्यानंतर परत आपल्याला झिपचा पार्ट आहे तो बरोबर ते सेंटरवरती ठेवून घ्यायचा आणि तिथे अगोदर तुम्ही टाचणी पण लावून घेऊ शकता. इकडच्या साईडने पण हा झिपचा पार्ट आहे तो बरोबर सेंटर आलेला होता तिथे ठेवून घ्यायचा आणि दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. आणि जिथे झिप येईल तिथे आपण मशीन मागे पुढे करत खूप सारी दाट टीप देऊन घेत आहोत. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आणि अगदी साधी आणि सोपी स्टोरेज बॅग आहे मैत्रिणींनो ही, अगदी म्हणजे अगदी सोपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय करत असाल तरी तुम्हाला ती अगदी इझिली जमणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता.
ठीक आहे, आता दोन्ही बाजूनी स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला चारही कॉर्नर दोन बाय दोन इंचाचे कट करून घ्यायचे आहे. जर मैत्रिणींनो तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल किंवा तुम्हाला शिवता येत नसेल तर तुम्ही माझ्याकडून खरेदी पण करू शकता. मला इन्स्टा इंस्टाग्रामवरती मेसेज करा, कारण की मी अजून कॉन्टॅक्ट नंबर दिलेला नाही, कारण की लोक फक्त विचारतात, घेत नाही आणि माझा वेळ वायाला जातो. टाईमपास करतात, घ्यायचं असेल ते बरोबर काही घे घेतातच, पण ज्यांना घ्यायचं नाही ते फक्त टाईमपास करतात आणि आपला वेळ वायाला घालवतात. त्यामुळं मी शक्यतो कॉन्टॅक्ट नंबर देत नाही. अगोदर दिला होता मी या अगोदर, पण त्याने पण काही म्हणजे मला चांगला प्रतिसाद भेटला नाही, त्यामुळं मी अगोदर आहे ना कॉन्टॅक्ट नंबर देत नाही आहे. इंस्टाग्रामवरूनच ऑर्डर घेत आहे आणि मग जास्त रिस्पॉन्स चांगला भेटला तरच मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे तो शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही कॉर्नर आहेत ते आपण स्टिच करून घेतलेले आहेत. यावरती मी परत डबल डबल टिपा पण देऊन घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा, बिना आपण इथे नाही गोणी वापरली, नाही फॉर्म शीट वापरलं, फक्त आपण दोनच कापड घेतले होते थोडंसं जाड होण्यासाठी. तुमच्याकडे जर जाड बेडशीटचं कापड वगैरे असेल तर तुम्ही सिंगल कापडापासून पण बनवू शकता. आणि याच्यामध्ये तुम्ही कपडे ठेवू शकता आणि ब्लँकेट पण ठेवू शकता. आता मी तुम्हाला याच्यामध्ये ना ब्लँकेट पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, ह्या साईजचं तुम्ही ब्लँकेट याच्यामध्ये ठेवू शकता आरामात. हे पातळमध्ये आहे, म्हणजे जास्त जाड नाही आहे, म्हणून तुम्हाला कळण्यासाठी मी घडी पण घालून दाखवली, जेणेकरून तुम्हाला आयडिया यावी की किती मोठं हे ब्लँकेट आहे. हे दोन्ही ब्लँकेटची साईज सेम आहे, पण ही जी चादर आहे ना ही खूप जाड आहे आणि ही डबल म्हणजे साईजची आहे, त्यामुळे ही जाडमधली चादर आहे. आणि जे दोन ब्लँकेट आहेत ना हे ते छोटे छोटे आहेत, तर मग हे तिन्ही वस्तू याच्यामध्ये बसतात. ते मी तुम्हाला ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळावं की किती साईजचे किंवा किती जाडीचे ब्लँकेट आपल्या याच्यामध्ये ह्या स्टोरेज बॅगमध्ये बसतात, ते तुम्हाला आयडिया यावी त्यासाठी. तर बघा, हे छोटे छोटे पातळमधले होते ना दोन ब्लँकेट, ते दोन्ही कडेला आरामात बसून जातात. आणि त्यानंतर वरतून जी आपण डबल साईजची म्हणजे मोठ्या साईजची जी चादर आहे ना ती आपण वरतून ठेवून घेऊ. आणि त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये थंडीचे कपडे ठेवू शकता, त्याचबरोबर म्हणजे स्वेटर, जर्किंग वगैरे, त्यानंतर लहान मुलांचे कपडे, साड्या, तुम्हाला जे कपडे ठेवायचे असेल त्यासाठी तुम्ही या स्टोरेज बॅगचा वापर करू शकता. मी तुम्हाला इथे ब्लँकेट यासाठी ठेवून दाखवले की तुम्हाला आयडिया यावी की म्हणजे ब्लँकेट बसतायत तर तुम्ही इतर कपडे पण ठेवू शकता. ठीक आहे, आता आपण ही झीप आहे ती क्लोज करून घेऊया या पद्धतीने. अशा पद्धतीने आपलं हे ब्लँकेट ठेवण्यासाठी ऑर्गनायझर आहे ते बनवून रेडी झाले आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला तीन ब्लँकेट ठेवून दाखवले, तुम्ही प्रवासामध्ये वगैरे पण याचा वापर करू शकता. अशा पद्धतीचे आपलं ब्लँकेट्स कवर आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. बॅक साईडने बघा ते या पद्धतीने दिसत आहे. आता याचं शिवून रेडी माप सांगते किती तयार राहिले. तर सोळा इंच लांबी आहे, आणि रुंदी आहे पंधरा इंच, पंधरा बाय सोळा इंच आहे. आणि अशा पद्धतीने आपले स्टोरेज बॅग आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही याच्यामध्ये ब्लँकेट ठेवू शकता, त्याचबरोबर तुमचे काही कपडे वगैरे पण ठेवू शकता. तुम्ही तुम्हाला कोणत्या साईजचे ब्लँकेट बसतील ते पण दाखवलं. तर नक्कीच मैत्रिणींनो, तुमच्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा, तुम्ही प्रवासामध्ये पण वापरू शकता आणि इतर वेळेस तुमचे काही कपडे, साड्या वगैरे ठेवण्यासाठी पण याचा वापर करू शकता किंवा लहान मुलांचे कपडे ठेवण्यासाठी पण तुम्ही या स्टोरेज बॅगचा वापर करू शकता. दिसायला पण सुंदर, बनवायला पण सोपी आहे. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो, तुम्ही या स्टोरेज बॅगचा वापर आहे ना थंडीचे कपडे ठेवण्यासाठी, स्वेटर वगैरे त्याच्यासाठी पण करू शकता. तर मी तुम्हाला असे ब्लँकेट ठेवून दाखवले, तुम्ही तुमच्या सोयीनुसार याचा वापर करू शकता किंवा माझ्याकडून खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, मी तुम्हाला पण तुमच्या साईजनुसार बनवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.